मला इंग्रजी येत नाही असं म्हणणं बंद करा. इंग्रजी बोलता येत नाही म्हणून लोकांसमोर बोलायला भीती वाटते. इंटरव्ह्यूमध्ये शब्द अडकतात, कॉन्फिडन्स कमी होतो. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार मित्रांनो, Life and Career Dnyan या चॅनेलवर मी विकास शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण खूप सोप्या पद्धतीने रोज वापरता येतील असे इंग्रजी sentences पाहणार आहोत. या इंग्रजी सेंटेन्सेसमध्ये आपण can, could, may, might, must, shall, should, would अशा मॉडेल्सचा वापर करणार आहोत. ग्रामरचं टेन्शन नाही आहे, अगदी स्टेप बाय स्टेप लर्निंग, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी पोहू शकतो. I can swim. मी पोहू शकतो. I can swim. तू दरवाजा उघडू शकशील का? Could you open the door? तू दरवाजा उघडू शकशील का? Could you open the door? ती गाणं गाऊ शकते. She may sing. ती गाणं गाऊ शकते. She may sing. तो आज येऊ शकणार नाही. He might come today. तो आज येऊ शकणार नाही. He might come today. आपण आता निघूया का? Shall we leave now? आपण आता निघूया का? Shall we leave now? मी तुला मदत करेन. I will help you. मी तुला मदत करेन. I will help you. तू हे समजून घ्यायला पाहिजे. You should understand this. तू हे समजून घ्यायला पाहिजे. You should understand this. मला आता जायलाच हवं. I must go now. मला आता जायलाच हवं. I must go now. आम्हाला थांबावं लागतं. We have to wait. आम्हाला थांबावं लागतं. We have to wait. तो धावू शकत होता. He could run. तो धावू शकत होता. He could run. मी आत येऊ का? May I enter? मी आत येऊ का? May I enter? ती जिंकू शकते. She might win. ती जिंकू शकते. She might win. मी तुला कॉल करेन. I will call you. मी तुला कॉल करेन. I will call you. तू शांत राहायला हवे. You should stay calm. तू शांत राहायला हवे. You should stay calm. मला नियम पाळावे लागतात. I have to follow rules. मला नियम पाळावे लागतात. I have to follow rules. तू खोटं बोलू नये. You must not lie. तू खोटं बोलू नये. You must not lie.
आपण सुरुवात करूया का? Shall we begin? आपण सुरुवात करूया का? Shall we begin? तो नाचू शकतो. He can dance. तो नाचू शकतो. He can dance. तू मला दाखवू शकशील का? Could you show me? तू मला दाखवू शकशील का? Could you show me? मी तुला भेटू शकतो. I may meet you. मी तुला भेटू शकतो. I may meet you. ती इथे बसू शकते. She might sit here. ती इथे बसू शकते. She might sit here. मी काम पूर्ण करेन. I will complete the task. मी काम पूर्ण करेन. I will complete the task. मला उद्या जावं लागेल. I will have to travel tomorrow. मला उद्या जावं लागेल. I will have to travel tomorrow. तो चित्र काढू शकतो. He can sketch. तू हे दुरुस्त करू शकशील का? Could you repair this? तू हे दुरुस्त करू शकशील का? Could you repair this? मी विचारू शकतो का? May I ask? मी विचारू शकतो का? May I ask? ती पडू शकते. She might fall. ती पडू शकते. She might fall. मी तुला संदेश पाठवेन. I will text you. मी तुला संदेश पाठवेन. I will text you. तुला डॉक्टरला भेटायला हवे. You should consult a doctor. तुला डॉक्टरला भेटायला हवे. You should consult a doctor. मला आता निघायलाच हवे. I must leave now. मला आता निघायलाच हवे. I must leave now. आम्हाला पैसे भरावे लागतात. We have to pay fees. आम्हाला पैसे भरावे लागतात. We have to pay fees. आपण खेळूया का? Shall we play? आपण खेळूया का? Shall we play? तो लिहू शकतो. He can write. तो लिहू शकतो. He can write. तू मला ऐकू शकशील का? Could you hear me? तू मला ऐकू शकशील का? Could you hear me? मी तुला भेटू शकतो. I may visit you. मी तुला भेटू शकतो. I may visit you. ती चूक करू शकते. She might take a mistake. ती चूक करू शकते. She might make a mistake. मी तुला शिकवेन. I will teach you. मी तुला शिकवेन. I will teach you. मला आता काम करावंच लागेल. I must work now. मला आता काम करावंच लागेल. I must work now. आम्हाला थांबावं लागलं. We had to pause. आम्हाला थांबावं लागलं. We had to pause.
आपण बाहेर जाऊया का? Shall we step outside? आपण बाहेर जाऊया का? Shall we step outside? तो हसू शकतो. He can laugh. तो हसू शकतो. He can laugh. तू हे समजावू शकशील का? Could you explain this? तू हे समजावू शकशील का? Could you explain this? मी आत येऊ का? May I step in? मी आत येऊ का? May I step in? ती हरवू शकते. She might get lost. ती हरवू शकते. She might get lost. मी तुला भेट देईन. I will gift you. मी तुला भेट देईन. I will gift you. मला तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा. I should trust you. तू मला साथ देऊ शकशील का? Could you support me? तू मला साथ देऊ शकशील का? Could you support me? ती आज जिंकू शकते. She may succeed today. ती आज जिंकू शकते. She may succeed today. तो कदाचित विसरू शकतो. He might forget. तो कदाचित विसरू शकतो. He might forget. आपण चर्चा करूया का? Shall we discuss? आपण चर्चा करूया का? Shall we discuss? मी तुला मार्गदर्शन करेन. I will guide you. मी तुला मार्गदर्शन करेन. I will guide you. मला आता निर्णय घ्यावा लागेल. I must decide now. मला आता निर्णय घ्यावा लागेल. I must decide now. आम्हाला नियम स्वीकारावे लागतात. We have to accept the rules. आम्हाला नियम स्वीकारावे लागतात. We have to accept the rules. तो वेगाने पळू शकतो. He can sprint fast. तो वेगाने पळू शकतो. He can sprint fast. तू मला परवानगी देऊ शकशील का? Could you allow me? तू मला परवानगी देऊ शकशील का? Could you allow me? मी उद्या सहभागी होऊ शकतो. I may join tomorrow. मी उद्या सहभागी होऊ शकतो. I may join tomorrow. ती कदाचित नकार देऊ शकते. She might refuse. ती कदाचित नकार देऊ शकते. She might refuse. मी तुला आमंत्रण देईन. I will invite you. मी तुला आमंत्रण देईन. I will invite you. तुला लक्ष द्यायला हवे. You should concentrate. तुला लक्ष द्यायला हवे. You should concentrate.
मला आता मान्य करावंच लागेल. I must admit now. मला आता मान्य करावंच लागेल. I must admit now. आम्हाला कर भरावा लागतो. We have to pay tax. आम्हाला कर भरावा लागतो. We have to pay tax. आपण प्रवास करूया का? Shall we travel? आपण प्रवास करूया का? Shall we travel? तो छान अभिनय करू शकतो. He can act well. तो छान अभिनय करू शकतो. He can act well. तू मला आठवण करून देऊ शकशील का? Could you remind me? तू मला आठवण करून देऊ शकशील का? Could you remind me? मी प्रश्न विचारू शकतो का? May I question? मी प्रश्न विचारू शकतो का? May I question? ती चूक ओळखू शकते. She might notice the mistake. ती चूक ओळखू शकते. She might notice the mistake. मी तुला उत्तर पाठवेन. I will reply to you. मी तुला उत्तर पाठवेन. I will reply to you. तुला सावध राहायला हवे. You should stay alert. तू सावध राहायला हवे. You should stay alert. मला सत्य स्वीकारावं लागेल. I have to accept the truth. मला सत्य स्वीकारावं लागेल. I have to accept the truth. तू जास्त खर्च करू नये. You ought not waste money. तू जास्त खर्च करू नये. You ought not waste money. तो छान रंगवू शकतो. He can paint well. तो छान रंगवू शकतो. He can paint well. तू मला सामील करू शकशील का? Could you include me? तू मला सामील करू शकशील का? Could you include me? मी उद्या सादर करू शकतो. I may present tomorrow. मी उद्या सादर करू शकतो. I may present tomorrow. ती कदाचित बदलू शकते. She might transform. ती कदाचित बदलू शकते. She might transform. मी तुला माहिती देईन. I will inform you. मी तुला माहिती देईन. I will inform you. तुला प्रयत्न करायला हवेत. You should attempt. तू प्रयत्न करायला हवेत. You should attempt. मला आता थांबायलाच हवे. I must stop now. मला आता थांबायलाच हवे. I must stop now. आम्हाला योजना बनवावी लागेल. We have to design a plan. आम्हाला योजना बनवावी लागेल. We have to design a plan. आपण निर्णय घेऊया का? Shall we choose? आपण निर्णय घेऊया का? Shall we choose?
तो छान वाजवू शकतो. He can perform music. तो छान वाजवू शकतो. He can perform music. तू मला पुढे जाऊ देऊ शकशील का? Could you let me proceed? तू मला पुढे जाऊ देऊ शकशील का? Could you let me proceed? मी सुचवू शकतो का? May I suggest? मी सुचवू शकतो का? May I suggest? ती कदाचित सुधारू शकते. She might improve. ती कदाचित सुधारू शकते. She might improve. मी तुला भेट पाठवेन. I will deliver a gift. मी तुला भेट पाठवेन. I will deliver a gift. मला नियम पाळायलाच हवेत. I must obey rules. मला नियम पाळायलाच हवेत. I must obey rules. आम्हाला वाट पाहावी लागते. I have to queue. आम्हाला वाट पाहावी लागते. I have to queue. तू मार्ग बदलू शकशील का? Could you switch the route? तू मार्ग बदलू शकशील का? Could you switch the route? तो चेंडू फेकू शकतो. He can throw the ball. तो चेंडू फेकू शकतो. He can throw the ball. मी आत जाऊ का? May I step inside? ती कदाचित उशीर करू शकते. She might delay. ती कदाचित उशीर करू शकते. She might delay. मी तुला साथ देईन. I will accompany you. मी तुला साथ देईन. I will accompany you. आपण पुढे जाऊया का? Shall we proceed? आपण पुढे जाऊया का? Shall we proceed? मी तुझी वाट पाहू शकतो. I can await you. मी तुझी वाट पाहू शकतो. I can await you. तू मला परत कॉल करू शकशील का? Could you return my call? तू मला परत कॉल करू शकशील का? Could you return my call? ती आज सहभागी होऊ शकते. She may participate today. ती आज सहभागी होऊ शकते. She may participate today. तो कदाचित नकार देऊ शकतो. He might decline. तो कदाचित नकार देऊ शकतो. He might decline. आपण पुढे सरकूया का? Shall we move ahead? आपण पुढे सरकूया का? Shall we move ahead? मी तुला समजावून सांगेन. I will explain to you. मी तुला समजावून सांगेल. I will explain to you. मला सत्य सांगायलाच हवे. I must tell the truth. मला सत्य सांगायलाच हवे. I must tell the truth.
आम्हाला इथे थांबावं लागतं. We have to remain here. आम्हाला इथे थांबावं लागतं. We have to remain here. तो उंच उडी मारू शकतो. He can leap high. तो उंच उडी मारू शकतो. He can leap high. मी आत बसू शकतो का? May I sit inside? मी आत बसू शकतो का? May I sit inside? ती कदाचित चुकू शकते. She might err. ती कदाचित चुकू शकते. She might err. मी तुला आठवण देईन. I will remind you. मी तुला आठवण देईन. I will remind you. मला हे मान्य करावंच लागेल. I must accept this. मला हे मान्य करावंच लागेल. I must accept this. आम्हाला बूट काढावे लागतात. We have to remove shoes. आम्हाला बूट काढावे लागतात. We have to remove shoes. आपण थोडं थांबूया का? Shall we pause a bit? आपण थोडं थांबूया का? Shall we pause a bit? तो चांगलं शिट्टी वाजवू शकतो. He can whistle well. तो चांगली शिट्टी वाजवू शकतो. He can whistle well. तू मला साथ देशील का? Could you accompany me? तू मला साथ देशील का? Could you accompany me? मी उद्या अर्ज करू शकतो. I may apply tomorrow. मी उद्या अर्ज करू शकतो. I may apply tomorrow. मी तुला अपडेट देईन. I will update you. मी तुला अपडेट देईन. I will update you. मला वेळ पाळायलाच हवा. I must be punctual. मला वेळ पाळायलाच हवा. I must be punctual. आम्हाला प्रवेश घ्यावा लागतो. We have to enroll. आम्हाला प्रवेश घ्यावा लागतो. We have to enroll. तुला कृतज्ञ राहायला हवं. You ought to stay grateful. तुला कृतज्ञ राहायला हवं. You ought to stay grateful. तो चेंडूला लात मारू शकतो. He can kick the ball. तो चेंडूला लात मारू शकतो. He can kick the ball. तू मला संकेत देऊ शकशील का? Could you signal me? तू मला संकेत देऊ शकशील का? Could you signal me? मी प्रश्न मांडू शकतो का? May I raise a question? मी प्रश्न मांडू शकतो का? May I raise a question? ती कदाचित सुधारणा करू शकते. She might enhance it.
ती कदाचित सुधारणा करू शकते. She might enhance it. मी तुला माहिती पाठवेन. I will forward the details. मी तुला माहिती पाठवेन. I will forward the details. मला जबाबदारी घ्यावी लागेल. I must take a responsibility. मला जबाबदारी घ्यावी लागेल. I must take a responsibility. आम्हाला ओळख दाखवावी लागते. I have to show ID. आम्हाला ओळख दाखवावी लागते. We have to show ID. आम्हाला ओळख दाखवावी लागते. We have to show ID. आपण योजना ठरवूया का? Shall we finalize the plan? आपण योजना ठरवूया का? Shall we finalize the plan? तो वेग वाढवू शकतो. He can accelerate. तो वेग वाढवू शकतो. He can accelerate. तू मला सूचित करू शकशील का? Could you notify me? तू मला सूचित करू शकशील का? Could you notify me? मी उद्या प्रयत्न करू शकतो. I may attempt tomorrow. मी उद्या प्रयत्न करू शकतो. I may attempt tomorrow. ती कदाचित हरवू शकते. She might disappear. ती कदाचित हरवू शकते. She might disappear. मी तुला पुष्टी देईन. I will confirm to you. मी तुला पुष्टी देईन. I will confirm to you. मला नियम मान्य करावे लागतील. I must obey the rules. मला नियम मान्य करावे लागतील. I must obey the rules. आम्हाला नोंदणी करावी लागते. I have to register. आम्हाला नोंदणी करावी लागते. We have to register. तो बरोबर अंदाज लावू शकतो. He can guess correctly. तो बरोबर अंदाज लावू शकतो. He can guess correctly. तू मला परवानगी देशील का? Could you permit me? तू मला परवानगी देशील का? Could you permit me? मी इथे थांबू का? May I stay here? मी इथे थांबू का? May I stay here? ती कदाचित जिंकू शकते. She might achieve victory. ती कदाचित जिंकू शकते. She might achieve victory. मी तुला मार्ग दाखवेन. I will guide the way. मी तुला मार्ग दाखवेन. I will guide the way. आम्हाला शिस्त पाळावी लागते. We have to maintain discipline. आम्हाला शिस्त पाळावी लागते. We have to maintain discipline. आपण विषय बदलूया का? Shall we switch the topic? आपण विषय बदलूया का? Shall we switch the topic? तो जलद टाईप करू शकतो. He can type fast. तू मला सूचना देऊ शकशील का? Could you instruct me? तू मला सूचना देऊ शकशील का? Could you instruct me?
मी उद्या सादर करू शकतो. I may submit tomorrow. मी उद्या सादर करू शकतो. I may submit tomorrow. ती कदाचित उशीर करू शकते. She might delay. ती कदाचित उशीर करू शकते. She might delay. मी तुला कळवेन. I will notify you. मी तुला कळवेन. I will notify you. मला प्रयत्न करावाच लागेल. I must try. मला प्रयत्न करावाच लागेल. I must try. आम्हाला पास द्यावा लागतो. We have to obtain a pass. आम्हाला पास द्यावा लागतो. We have to obtain a pass. तुला विनम्र राहायला हवे. You ought to stay polite. तुला विनम्र राहायला हवे. You ought to stay polite. तो बरोबर निवड करू शकतो. He can select correctly. तो बरोबर निवड करू शकतो. He can select correctly. तू मला मार्गदर्शन करू शकशील का? Could you mentor me? तू मला मार्गदर्शन करू शकशील का? Could you mentor me? मी प्रश्न विचारू शकतो का? May I enquire? मी प्रश्न विचारू शकतो का? May I enquire? ती कदाचित यश मिळवू शकते. She might achieve succeed. ती कदाचित यश मिळवू शकते. She might achieve succeed. मला नियम पाळायलाच हवेत. I must follow the rules. मला नियम पाळायलाच हवे. I must follow the rules. आम्हाला वाट बघावी लागते. We have to wait in line. आम्हाला वाट बघावी लागते. We have to wait in line. आपण निर्णय पुढे ढकलूया का? Shall we postpone the decision? आपण निर्णय पुढे ढकलूया का? Shall we postpone the decision? तो चांगलं समतोल राखू शकतो. He can balance well. तो चांगला समतोल राखू शकतो. He can balance well. तू मला वाचवू शकशील का? Could you rescue me? तू मला वाचवू शकशील का? Could you rescue me? मी इथे उभा राहू का? May I stand here? मी इथे उभा राहू का? May I stand here? ती कदाचित घसरू शकते. She might slip. ती कदाचित घसरू शकते. She might slip. मी तुला माहिती देईन. I will brief you. मी तुला माहिती देईन. I will brief you. मला आता थांबावंच लागेल. I must halt now. मला आता थांबावंच लागेल. I must halt now. आम्हाला मदत घ्यावी लागते. We have to seek assistance. आम्हाला मदत घ्यावी लागते. We have to seek assistance. तो चेंडू पकडू शकतो. He can grab the ball.
तू मला आठवण करून देशील का? Could you recall me? तू मला आठवण करून देशील का? Could you recall me? मी आत येऊ का? May I enter? मी आत येऊ का? May I enter? मी तुला प्रतिसाद देईन. I will respond to you. मी तुला प्रतिसाद देईन. I will respond to you. मला नियम पाळावे लागतील. I must comply. मला नियम पाळावे लागतील. I must comply. आम्हाला परवानगी द्यावी लागते. We have to obtain permission. आम्हाला परवानगी द्यावी लागते. We have to obtain permission. आपण पुढे जाऊया का? Shall we proceed? आपण पुढे जाऊया का? Shall we proceed? तो चांगलं निरीक्षण करू शकतो. He can observe well. तो चांगलं निरीक्षण करू शकतो. He can observe well. तू मला सूचना देशील का? Could you advise me? तू मला सूचना देशील का? Could you advise me? मी उद्या भेट देऊ शकतो. I may visit tomorrow. मी उद्या भेट देऊ शकतो. I may visit tomorrow. ती कदाचित सुधारू शकते. She might recover. ती कदाचित सुधारू शकते. She might recover. मी तुला साथ देईन. I will support you. मी तुला साथ देईन. I will support you. मला आता कबूल करावं लागेल. I must confess. मला आता कबूल करावं लागेल. I must confess. आम्हाला नियम समजून घ्यावे लागतात. We have to understand rules. आम्हाला नियम समजून घ्यावे लागतात. We have to understand rules. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. धन्यवाद.